सोलापूर शहरातील कायदा व सुव्यवस्था कायम राखण्यासाठी पोलिसांनी आता कठोर पावलं उचलण्यास सुरुवात केली आहे. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या मार्गदर्शनाखाली सोलापूर शहरात रात्री 10 नंतर विनाकारण फिरणाऱ्यांवर कारवाई करण्यात येत आहे. काल रात्री शहरातील विविध भागात 7 ठिकाणी नाकाबंदी करण्यात आली. यामध्ये कन्ना चौक या महत्त्वाच्या ठिकाणासह इतर प्रमुख रस्त्यांवर पोलिसांचा मोठा फौजफाटा तैनात होता. नाकाबंदी दरम्यान ट्रिपल सीटवर प्रवास करणारे, गोंधळ घालणारे तसंच सायलेन्सर काढलेली किंवा पुंगळे बसवलेल्या गाड्यांवरही कारवाई करण्यात आली. काही वाहन चालकांकडून कागदपत्रांची तपासणीही करण्यात आली. याशिवाय शहरात पोलिसांकडून पायी गस्त आणि पेट्रोलिंग सुरू असून रात्रीच्या वेळी संशयास्पद हालचालींवर बारीक नजर ठेवण्यात येत आहे. शहरात शांतता आणि सुरक्षितता नांदावी, नागरिकांमध्ये सुरक्षिततेची भावना निर्माण व्हावी यासाठी सोलापूर पोलिसांनी हे पाऊल उचललं आहे. नागरिकांनी विनाकारण रात्री बाहेर पडणं टाळावं असं आवाहन पोलीस प्रशासनानं केलं आहे.